राधानगरी तालुक्यातील दुर्गमानवाड परिसरात सुरू असलेल्या अवैध गौण खनिज उत्खननाबाबत स्थानिक प्रशासनाकडून कोणतीही कारवाई झाली नाही. गस्ती पथक असतानाही खनिज वाहतूक कशी काय होते असा प्रश्न उपस्थित करून दोषींवर कारवाई करण्याची मागणी शिवसेना उबाठा गटाने केली आहे. गेले काही महिने राधानगरी अभयारण्य शेजारील खाजगी जमिनीमध्ये मोठ्या प्रमाणात गौण खनिज उत्खनन सुरू आहे. महसूल प्रशासनाने गस्ती पथक नेमूनही या ठिकाणी खनिजाचे ट्रक भरून जातात. नुकतेच मुदालतिट्टा येथे असे खनिज वाहतूक करणारे तीन ट्रक पकडले गेले. हे संशयास्पद असून संबंधित अधिकाऱ्यांची चौकशी करून कारवाई करावी, अन्यथा तीव्र आंदोलनाचा इशारा शिवसेनेने दिला आहे.
राधानगरी तालुक्यातल्या अधिकाऱ्यांना काही, प्रशासनाला काहीच माहिती नाही त्याची, आणि जिल्ह्यातील अधिकारी येतात नाही ते ट्रक पकडले जातात. म्हणजे इथलं प्रशासन काय झोपा काढतं का, हा आम्हाला प्रश्न पडला. लवकरात लवकर त्यांच्यावरती कारवाई करून, नाही कारवाई केली तर शिवसेना मोठ्या प्रमाणात इथं आंदोलन केलं जाईल असा आम्ही इशारा दिलेला आहे.
तहसीलदार सतीश डेंगे यांना याबाबतचे निवेदन दिले आहे. यावेळी उत्तम पाटील, बाबासाहेब पाटील, सागर पाटील, अवधूत पाटील, शैलजा कांबळे, विमल पाटील, कल्पना पाटील आदी शिवसैनिक उपस्थित होते. बीपीएनसाठी राधानगरीहून उत्तम पाटील.